मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचे आहे की कंत्राटी शिक्षक भरती बाबत जो महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र शासनाचा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे त्यांनी जो जीआर काढला होता त्या जीआर ला माननीय उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. आणि कंत्राटी शिक्षक भरतीविषयी माननीय उच्च न्यायालयाचं काय मत आहे त्याविषयी आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. कारण आपले बरेचसे शिक्षक उमेदवार कंत्राटी शिक्षकपदी नियुक्ती घेतात आणि कंत्राटी शिक्षकपदी नियुक्ती घेतल्यानंतर त्यांचं पद पुढे म्हणजे कायम करण्यासाठी त्या शिक्षक उमेदवारांना दावा करता येतो का, हा यामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आपले बरेचसे शिक्षक उमेदवार त्याविषयीचा प्रश्न विचारतात की जर समजा एखाद्या शिक्षक उमेदवारांनी कंत्राटी शिक्षकपदी नियुक्ती घेतल्यानंतर त्यांचा जर तिथं ती पोस्ट जर फुल टाइम होत असेल, म्हणजेच तिथली विद्यार्थी संख्या जर वाढत असेल आणि ती विद्यार्थी संख्या वाढल्यानंतर तिथं जर नियमित शिक्षक म्हणून जर पद निर्माण होत असेल तर त्या पदावर कंत्राटी शिक्षकाला दावा करता येतो का, हा आजच्या या व्हिडिओ मधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाचा जो कंत्राटी शिक्षक भरतीबाबतचा जो जीआर आहे तो जीआर थोडासा आपल्याला समजून घ्यावा लागेल. म्हणजे कंत्राटी शिक्षक भरती महाराष्ट्र शासन केव्हा करू शकते? जर एखाद्या शाळेमध्ये एखाद्या वर्गाची संख्या म्हणजे जे काही विद्यार्थी संख्या आहे ती जर 10 पेक्षा कमी येत असेल तर तिथं कंत्राटी शिक्षक भरती करता येते किंवा कंत्राटी शिक्षक म्हणून तिथं एखाद्या शिक्षक उमेदवाराला नियुक्ती देता येते. पण कालांतराने जर या वर्गामधली विद्यार्थी संख्या वाढली आणि तिथं जर नियमित शिक्षकाचं पद निर्माण होत असेल तर मग या कंत्राटी शिक्षकाला त्या पदावर दावा म्हणजे नियमित शिक्षक म्हणून दावा करता येतो का, याविषयी उच्च न्यायालयाने काय मत व्यक्त केलेलं आहे त्याविषयी आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे मित्रो, कारण आपले जे शिक्षक उमेदवार आहेत बरेच याविषयीचा प्रश्न विचारतात. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाचे याविषयी काय मत आहे ते मत मी आता या स्क्रीनवर शेअर करतो आणि आपण त्याचं थोडंसं वाचन करू. वाचन केल्यानंतर हा मुद्दा आपल्याला थोडा समजून घ्यायचा आहे की जे आपले शिक्षक बांधव कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्त घेतात, जर तिथंच कायम किंवा नियमित शिक्षकाचं जर पद निर्माण झालं तर त्यावर ते दावा करू शकतात का, याविषयीचा आपला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न इथं आपल्याला माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये त्याचं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. चला तर मग बघा, कंत्राटी शिक्षक भरती वैध पटसंख्या 10 पेक्षा कमी असल्यास तात्पुरता कंत्राटी शिक्षक नेमण्याबाबतचा शासन निर्णयही न्यायालयाने वैध ठरवला. बघा, ज्या एखाद्या शाळेमध्ये एखाद्या वर्गाची किंवा त्या शाळेची म्हणू आपण, जर प्रायमरी असेल तर 1 ते 5 वगैरे असेल, तिथली विद्यार्थी संख्या जर 10 पेक्षा कमी झाली तर तिथं कंत्राटी शिक्षक नियुक्त करण्याचा जो काही महाराष्ट्र शासनाचा GR आहे तो माननीय उच्च न्यायालयाने वैध ठरवलेला आहे. कारण त्या GR ला माननीय उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं, पण ते आव्हान नाकारून त्यांनी तो GR वैध ठरवलेला आहे. मग आता पुढे त्यांनी न्यायालयाने काय म्हटलं, असे शिक्षक नियमित सेवेसाठी दावा करू शकत नाहीत. मित्रो, हे स्पष्ट इथं त्यांनी दिलेलं आहे की जर एखादे आपले आपले एखादे जर शिक्षक उमेदवार आहे, त्यांनी जर कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती घेतली, की बघा वारंवार मी सांगतो, आपले जे एखादे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी जर कंत्राटी शिक्षक पदासाठी नियुक्ती घेतली आणि ते पद जर पुढे विद्यार्थी संख्या वाढल्यामुळे जर नियमित होत असेल तर अशा पदावर कंत्राटी शिक्षक हे दावा करू शकत नाही. तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि ते पद ऍज पर म्हणजे याच्या टॅटच्या गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टल मार्फतच भरल्या जाणार आहे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे असे न्यायालयाने स्पष्ट केले. अनेक शिक्षकांना अतिरिक्त घोषित करून, आता बघा काय झालं की विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे बरेचसे शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत. संच मान्यतेनुसार ते जे शिक्षक आहेत ते अतिरिक्त झालेले आहे. मग आता अशा शिक्षकांच्या बाबतीतही न्यायालयाने, माननीय उच्च न्यायालयाने काय म्हटलं आहे ते आपण इथं बघू. अनेक शिक्षकांना अतिरिक्त घोषित करून बदली करण्याबाबतचा शासन निर्णय न्यायालयाने रद्द केलेला आहे. म्हणजे असे काही ठिकाणी होत होतं की काही शिक्षकांना अतिरिक्त घोषित करायचं आणि मग त्यांची बदली करून टाकायची.
म्हणजे सोयीच्या गावाला जायसाठी. तर तो जो जीआर आहे तो जीआर त्यांनी रद्द केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेत आवश्यक शिक्षकांची संख्या कायम राहणार आहे. मग आता एखाद्या शाळेमध्ये समजा शिक्षक अतिरिक्त झाले, कशासाठी? तर बदली करायसाठी, म्हणजे मुद्दामून विद्यार्थी संख्या कमी करायची, मग आपण अतिरिक्त व्हायचं ना, आपल्याला पाहिजे त्या गावी आपण बदली करून घ्यायची, असा एक जो पायंडा पडला होता त्याला लगाम घालण्यासाठी त्यांनी अतिरिक्त शिक्षकांची बदली करता येणार नाही. तिथं जर विद्यार्थी संख्या व्यवस्थित असेल तर त्यांना तिथंच कायम त्यांनी ठेवलेलं आहे, असं माननीय उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. प्रत्येक शाळेत आवश्यक शिक्षकांची संख्या कायम राहणार आहे. अतिरिक्त शिक्षकांची जबरदस्तीने बदली करू नये असे आदेश देखील न्यायालयाने दिले. आणि जे काही अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांची जबरदस्तीने कुठेही बदली करू नका असं स्पष्ट सांगितलेलं आहे. कारण तिथली विद्यार्थी संख्या त्यांना पाहावं लागेल, संचमानुसार तिथं किती पदं आहेत त्याच्यानंतरच त्या शिक्षकाला अतिरिक्त ठरवण्याचा अधिकार आहे. आणि अतिरिक्त ठरवल्यानंतर त्यांची बदली करू नका, त्यांचं समायोजन करा. आणि समायोजन त्यांना जिथं ज्या शाळेत, जवळच्या शाळेत जिथं रिक्त जागा असेल तिथं त्यांची नियुक्ती करा, असं स्पष्ट माननीय उच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये सांगितलं. तर याच्यामध्ये आपल्यासाठी म्हणजे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला जो सांगायचा होता तो हा आहे मित्र हो, की तुम्ही जर तात्पुरते शिक्षकपदी जर नियुक्ती घेतली, म्हणजे कंत्राटी पद्धतीने तुम्ही जर नियुक्ती घेतली आणि तिथं जर नियमित पद जर तयार झालं त्याच्यावर तुम्हाला दावा करता येतो. तुम्हाला सीईटी देऊन पुन्हा पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर गुणवत्तेनुसारच तुम्हाला पुढे जावं लागणार आहे. म्हणून कंत्राटीपदी नियुक्त जे काही आपले शिक्षक उमेदवार असतील त्यांनी आता हा विचार सोडून द्यावा की आपल्याला काहीतरी पुढे कोर्टात जाऊन आपण इथून कायम होऊ, कायम होण्यासाठी आपण प्रयत्न करू, नियमित पदी नियुक्तीसाठी आपण प्रयत्न करू. तर तो त्यांचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न त्यांचा असफल होणार आहे या निर्णयामुळे. तर तेवढ्यासाठीच हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याला शेअर करा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या आपण शिक्षक भरतीबाबत जे काही नवनवीन जीआर येतात, काही जीआरला माननीय उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केल्या जाते, त्याविषयीचं मत आपण इथं सविस्तर त्यावर आपण चर्चा करतोय. धन्यवाद.